होते. मला I think भाऊच्या धक्क्यावर पण मला कोणत्या तरी म्हटलं गेलेलं होतं की आर्या, तुमचे रिॲक्शन्स असतात आणि निक्कीचे ॲक्शन्स असतात. आधीच्या याच्यावर असेल जेव्हा मला काही बोलले होते की अरे काय, पण आता मला जेव्हा म्हटलं ना की घराच्या बाहेर जा, why didn't I से? मी काहीच नाही बोलले की प्लीज मला ठेवा, कारण ते आउट ऑफ रिस्पेक्ट असतं. जर त्यांनी एक डिसिजन बनवलेलं आहे, I don't know की ते राईट आहे की रॉंग आहे, पण मला त्या पॉईंटला नव्हतं म्हणायचं की मी बरोबर आहे, कारण मी हात उचलणं पण चुकीचंच होतं. पण त्याचं मिनिंग हे नाही आहे की ती बरोबर आहे, कारण की आतापर्यंत जेव्हा तिने हात उचलला, आतापर्यंत जेव्हा तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय कोण कोण हात उचलतं तिकडे, कोण हिंसा करतं. मी जर आता स्क्रॅचेस वगैरे दाखवायला गेली ना, माझ्या अंगावर आत्ताही लागलेल्या गोष्टी आहेत की कुठे मला काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे. आणि जाऊ द्या, आता मला सध्या फक्त एक I don't know या मी तुमच्यासमोर हे कसं वाचून दाखवू, बट <clears throat> कभी कपड़े फाड़े गए, कभी नोचा गया सरेआम, बात बाप तक चली गई, हम सहते रहे हाय राम. धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहाँ गई तेरी चिंता थी. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया, मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया. पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है. और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई. हे माझे थॉट्स होते जेव्हा मी निघाली तिकडनं, बिग बॉसमधनं, कारण जे झालं ते झालं. तुम्हा लोकांचा सपोर्ट मॅटर करतो. मी आतमध्ये पण तेच बोलले, माझ्यासाठी ट्रॉफी तुम्ही लोक आहात. मी काय तिकडे याच्यासाठी नव्हती गेली की ओ मला खूप अर्न करायचं आहे, किंवा मी याच्यासाठी नव्हती गेली की बापरे मला फक्त गेम शिकायचं आहे. मी याच्यासाठी गेली होती की मला जनता पाहिजे, माझी लोकं पाहिजे. मला पाहिजे की ॲज अ रॅपर मला ओळखतात, पण ॲज अ ह्युमन मी कशी आहे हे माहिती करून घ्यावं लोकांनी, लोकांना माहिती असावं. आणि ते सगळं माहिती असून तुम्हा लोकांचा मला सपोर्ट आहे, हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much माझ्यासोबत राहायसाठी, माझ्या पाठीशी उभं राहण्यासाठी. <laughs> अशाच खूप सगळ्या गोष्टी होत राहणार आहे आयुष्यात आता आणि मला तुमचा सपोर्ट लागणार आहे. राहाल ना उभे? थांबू नका आता, ठीक आहे? जे चालू आहे ना ते चालू राहू द्या. चांगलं वाटतंय तुमचा सपोर्ट बघून. काही प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे आहेत तर तुम्ही प्लीज मला विचारा, मी बघते की काय बोलायचं काय नाही. ओके. अरे मला काही विचारा तर, वन्स मोर नाही विचारा. बघा, जर प्रश्न नाही विचारले ना तर मी चालली जाणार. बरं, तुम्हाला हे आठवतं ना की तिने काय काय केलेलं आहे? म्हणजे फक्त माझ्याच सोबत नाही तर त्या टास्कमध्ये अंकिताला इकडे लागलेलं होतं आणि तिकडे अजून ट्रिगर करणं. आपण प्रोवोक नाही म्हणू शकत यार. तुम्हाला माहिती आहे प्रोवोक काय असतं? की आपण कोणाला तरी असं करतोय की पुढचा व्यक्ती करेल, पुढच्या व्यक्तीला इनडिरेक्टली तेच करते ती. म्हणजे प्रोवोक नाही करत ते, असं धक्काबुक्कीमध्ये एक झापड मारून देणार. तू विचार करत बस, मी धक्काबुक्की केली की झापड मारली, तसं असतं तिचं. धक्काबुक्कीमध्ये त्या जादूच्या हॅटवाल्या टास्कमध्ये जेव्हा बाकीच्यांना म्हणत होते तेव्हा अंकिताला इथे बुक्क्या मारलेल्या आहेत, मला इकडे ग्रीन लागलेला आहे. मीट अँड ग्रीट, अच्छा 18 तारखेला भेटायचं अमरावतीकरांना, सांगा 18 तारखेला ठेवायची का मीट अँड ग्रीट? 18 ठेवू. 18th. Show scripted आहे का? नाही, शो स्क्रिप्टेड नाही आहे. जेवढं आम्ही तर राहिलो आहे, आम्ही तर खरंच राहिलेलो आहे. नाहीतर माझं पण दिसून आलं असतं कितीच वेळ कोणी ॲक्टिंग करू शकतं ना, कितीच वेळ. का बरं आपल्या सगळ्यांना सगळ्यांचे दिसून येतं की अरे हिचा मायनस पॉईंट हा आहे, त्याचा हे आहे. कारण एका टाईम नंतर स्टार्टिंगला असं असतं, जेव्हा बिग बॉसमध्ये आपण जातो ना तेव्हा अशी असते अरे कॅमेराज आहे, आपण थोडंसं असं कॉन्शियस राहतो. मग त्याच्यानंतर सगळे नॅचरल राहणं चालू करून देतात 2 दिवसानंतर. कारण what about Mumbaikar यार, मुंबईकरांना पण भेटू. तुम्ही सांगा कधी मीट अँड ग्रीट करायचं, तुम्ही कळवा. मी येते लवकर मुंबईला, मग मी पण कळवते तुम्हाला कधी करायचं कधी नाही करायचं. एवढी कोण घटिया आहे मला नाही माहिती, पण तिचे गेम जर असेल ना की हे तिला असं खराब करून पुढे जायचं आहे, तर हा घाण गेम आहे. मी हे म्हणू शकते की तिचा गेम घाण आहे. होऊ शकते तिला फरकच नाही पडत की लोक तिच्याबद्दल काय बोलताय. होऊ शकते तिला फक्त या गोष्टींनी फरक पडतोय की अरे या निमित्ताने लोक माझ्याबद्दल बोलत तर आहे.
मी असे पण लोक पाहिले आतमध्ये, असे की मला फरक नाही पडत, मी काहीतरी एक स्टेटमेंट पण करून देणार, मग त्याच्यानंतर लोकांना बोलू दे, त्यांना काय बोलायचं आहे, ॲटलिस्ट माझ्याबद्दल बोलणं होतं. हे ऐकलेलं आहे आम्ही कधी कधी, असं असायचं, लोक असे बोलायचे आणि मी अशी, आपण आता we can't disclose names आणि हे सगळं, पण वन रिझन माझे नेहमी रिॲक्शन्स निघाले, कारण की मी कोणाला जाणून बुजून जाऊन अशी हर्ट नाही करू शकत की अच्छा मुद्दा बनवायचा आहे तर अच्छा जाणून बुजून करू. जाणून बुजून फक्त एकाच ड्युरेशनमध्ये होतं निक्कीची कॅप्टन्सी, ते डिसायडेड होतं माझं की भाई इसने तकलीफ दी, ते पण रिॲक्शनच म्हणू शकतो ना माझं, कारण ॲक्शन्स होते ना तिचे अंकिताच्या कॅप्टन्सीच्या वेळेस, खूप सगळ्या गोष्टी. अजून काही प्रश्न आहेत तुम्हाला? परत जर चान्स मिळाला तर जाणार का? परत जर चान्स मिळाला तर नक्कीच जाणार. पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत उभा आहे, तुम्ही माझ्यासाठी नडत आहे, तुम्हाला मी पाहिजे तिथे. मग जर परत विचारलं तर तुमच्यासाठी जाणार. <laughs> काय तुम्हाला पण माहिती आहे ना, तिला नडणारी कोण आहे? हात उचलला चुकीचं होता, मी ते नव्हतं करायला पाहिजे, पण तिला नडायला तर पण पाहिजे ना. त्या दुधाच्या टास्कमध्ये काय गेम केलेला तिने. हा लाईव्ह सेशन मला सगळं क्लिअर करायसाठी होतं. याच्यापुढे मला तिच्याबद्दल एवढी कचकच करायचीच नाही. जे झालं ते झालं, एवढा इम्पॉर्टन्स मला तिला द्यायचाच नाही आहे. तर तुम्हा लोकांना खूप सगळे प्रश्न होते आणि माझ्याकडे पण खूप सगळ्या गोष्टी आतमध्ये होत्या बोलायच्या, की काय करायचं काय बोलायचं तिच्याबद्दल आता अजून. ओके बरं, आता सगळ्यांचे जर प्रश्न झाले असेल तर हा लाईव्ह इकडेच संपवू. ओके, काळजी घ्या. आणि आता मी एक काम करणार, जर प्रश्न तुमचे राहिले आहेत आणि तुम्हाला वाटतंय की ए का बरं चालली लाईव्ह सोडून, तर मी स्टोरी टाकते आणि एक क्वेश्चन्स ऑप्शन असतं ना की ते तुम्ही विचारू शकता, ते टाकते. तुम्ही मला जे तुम्हाला विचारायचं आहे विचारा, मी तुम्हाला आन्सर करणार. धन्यवाद महाराष्ट्र, धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि मला चांगलं वाटतंय की तुमचे डोळे बंद नाही आहेत. <laughs>